काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भाजप सरकारवर मत चोरीचा आरोप केला. त्यानंतर देशभरातील विरोधी पक्षांनी भाजप व सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षांच्या आरोपांना महाराष्ट्रातील महायुती सरकारने जोरदार प्रत्युत्तर दिलं. नगर जिल्ह्याचा विचार करता विखे हेच महायुतीचे बॉस आहेत, परंतु आता आगामी निवडणुकीत विखे विरुद्ध सगळे असे चित्र दिसण्याची शक्यता आहे. महायुतीकडे 12 पैकी 10 आमदार असले तरी पराभूत झालेले साखर सम्राट आत्तापासून कामाला लागल्याने चुरस वाढली आहे. नगर जिल्ह्यात नेमकं कसं चित्र आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या आठवड्यात नगर जिल्ह्यातील घुलेवाडी येथील प्रकरण गाजले. हिंदुत्ववादी व्याख्याते व महाराज संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात व्यत्यय आणण्याचा प्रकार चांगला चर्चेत आला. या घटनेतील आरोपी हे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप झाल्यानंतर या घटनेत राजकारण शिरले. आमदार अमोल खताळ व हिंदुत्ववादी नेत्यांनी थोरातांवर आरोप करून या घटनेची व्याप्ती वाढवली. या घटनेच्या निषेधार्थ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आरोपींविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला. हे प्रकरण राजकीय द्वेषभावनेतून सुरू असल्याचा आरोप स्वतः थोरातांनी केल्यानंतर त्यांचे कार्यकर्तेही निषेधासाठी पुढे सरसावले. गुरुवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही रास्ता रोको आंदोलन केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी संगमनेरचे राजकारण चांगलेच तापले. त्यापूर्वी गेल्या आठवड्यात एका धार्मिक कार्यक्रमानिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हेही संगमनेरमध्ये आले होते. खासदार संजय राऊत व माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे एकाच मंचावर बसल्याने या मंचावरही राजकीय वक्तव्य झाले. थोरातांसारखा चांगला माणूस पराभूत झाल्याची खंत खासदार संजय राऊत यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. धार्मिक मंचावर राजकीय वक्तव्य करण्याचा प्रकार तेथूनच सुरू झाला. त्यानंतर गेल्या शनिवारी संग्राम बापू भंडारे महाराज यांनीही धार्मिक कार्यक्रमात राजकीय वक्तव्य केल्याचा आरोप थोरात समर्थकांनी केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी हे सगळं सुरू असल्याने संगमनेरचं वातावरण अचानक पेटलंय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, खासदार संजय राऊत व ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या आरोपांचा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या स्टाईलने समाचार घेतला. नगरमधील एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, विरोधकांकडून सांगण्यासारखे काहीच राहिलेले नाही. त्यामुळेच मतदारांचे खोटे ओळखपत्र, बोगस मतदार याद्या तयार केल्याचा आरोप राहुल गांधी करत आहेत. यापूर्वी ऑपरेशन सिंदूर या निमित्ताने भारताने जगाला आपली ताकद दाखवली. आत्मनिर्भर भारत काय चमत्कार करू शकतो हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमाने जगाला दिसले. दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. देशाला अभिमान वाटावा अशा घटना घडल्या. परंतु ऑपरेशन सिंदूरबाबत राहुल गांधींसारखे शंका उपस्थित करत राहिले. आताही तोच प्रकार सुरू आहे. या विरोधात प्रत्येक मंडलातील कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षांविरोधात जोडे मारो आंदोलन केले पाहिजे, अशा अप्रत्यक्ष सूचना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. थोरातांवरही विखेंनी जोरदार टीका केली. ते म्हणाले, जिल्ह्यातील नेते आणि भावी मुख्यमंत्र्यांचा पराभव लोकांनी केला.
ते आता स्वतःचे अपयश झाकण्यासाठी बोगस वोटर लिस्ट होत्या म्हणून सांगत आहेत. लोकशाही धोक्यात आली नसून राहुल गांधींसह जिल्ह्यातील नेते धोक्यात आले आहेत, असा अप्रत्यक्ष निशाणा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांवर साधला. पालकमंत्री या नात्याने जिल्ह्याचे बॉस विखे असले तरी सर्व विखे विरोधकही आता आगामी निवडणुकांच्या तयारीला लागल्याचे दिसत आहे. त्यातल्या त्यात गेल्या विधानसभेला पराभूत झालेल्या जिल्ह्यातील साखर सम्राट तालुक्यातील विविध कार्यक्रमांना दिसू लागले आहेत. नेवाशात शंकरराव गडाख, राहुरीत प्राजक्त तनपुरे, कोपरगावात युवा नेते विवेक कोल्हे, शेवगाव पाथर्डीत माजी आमदार चंद्रशेखर घुले व प्रताप ढाकणे, श्रीगोंद्यात नागवडे व जगताप यांच्यासारखे नेते तालुक्यातील वेगवेगळ्या कार्यक्रमात दिसू लागले आहेत. विधानसभेतील पराभवाचा बदला घेण्यासाठी हे सर्व नेते आपापल्या तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी व्यूहरचना आखताना दिसत आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसोबत नगरपालिका निवडणूकही चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.